नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तर आज आपण काकडीपासून पौष्टिक झटपट असा तयार होणारा पदार्थ बघणार आहोत नाश्त्यासाठी. चला तर मग लगेच वेळ न घालवता आपण सुरुवात करणार आहोत. मी इथं मिक्सरच्या बाउलमध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. सोबतच हिरव्या मिरच्यासुद्धा पाच सहा घेतलेल्या आहेत. आपल्या आवडीनुसार घ्यायच्या आहेत, तिखट कमी अधिक. आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. मी इथे एका वाटीने एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड रवासुद्धा घेऊ शकता. आणि पाव वाटी दही घेतलेला आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि एक चम्मच साखरसुद्धा टाकायची आहे आवडीनुसार. आणि जी मिरची लसूण मिक्सरमधून बारीक करून घेतलेला तो ठेचासुद्धा टाकायचा. आणि ज्या वाटीनं आपण एक वाटी रवा घेतलेला आहे त्याच वाटीनं आपल्याला इथं एक वाटी पाणी घ्यायचं आहे. जर तुम्ही जाड रवा घेतला तर तुम्हाला दीड वाटी पाणी लागणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून मिश्रण एकदम छान मिक्स करून घ्यायचं आणि दहा मिनिट झाकून ठेवायचं. आता मी ते एक काकडी घेतलेली आहे, तिची साल काढून घेतली आणि ती कडू आहे की गोड हे चेक करून घ्यायचं आहे, कारण ह्या दिवसात ज्या काकड्या येतात काही काकड्या त्यातल्या कडू निघतात, म्हणून आपण पहिलंच चेक करून घ्यायचं आहे. साल काढून झाली की मी हिला लगेच किसून घेतलेलं आहे. तुम्ही थोडंसं जाडसरसुद्धा किसू शकता. मी इथं एकदम बारीक असं किसून घेतलेलं आहे. सकाळच्या घाई गडबडीत झटपट बनवण्यासाठी हा नाश्ता अगदी उत्तमरित्या तयार होतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. तरी तुम्ही हा प नाश्ता एकदा नक्की बघून बघा, तर तुम्ही नेहमीच बनवचाल. आता किसलेली काकडी आपणाला मिश्रणामध्ये टाकून घ्यायची आहे. मूठभर कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. अजून एकदा छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता मी एकसारखं मिक्स केलेलं आहे. आणि तवा गरम करायला ठेवलेला, त्याच्यामध्ये अजिबात तूप वगैरे मी काहीच टाकलेलं नाही आहे. तवा अगोदर गरम करून घ्यायचा आणि एक पळी मिश्रण मी असं सोडून दिलेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर जाळ्या खूप पडतात, तर थोडं थोडं अजून थोडं मिश्रण वरून टाकून घ्यायचं. नंतर तेल किंवा तूप तुम्ही कडाने सोडू शकता. आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला हा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर हा खूप नाजूक असतो. ह्याला आपण काकडीचं धिरडं किंवा घावणसुद्धा बोलू शकतो. तुम्ही बघू शकता अंड्यासार अंड्याच्या आमलेटासारखा एकदम किती छान याचा रंग आलेला आहे, कलर किती आणि अगदी आमलेटच दिसत आहे. जेवढा दिसायला अप्रतिम आहे तेवढाच चवीला सुद्धा अप्रतिम आहे हे काकडीचं धिरडं. तर आपण दुसरा सुद्धा धिरडा असाच बनवून घेणार आहोत. फक्त तवा गरम करायचा आणि गॅस बारीक करायचा आणि नंतर एक पळी सोडून घ्यायचा आणि तूप टाकलं की दोन ते तीन मिनिटांनं हे छान भाजलं जातं एका साईडून. तर आपण पलटी करून घ्यायचं. ह्याच पद्धतीने मी सर्व धिरडे बनवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय दुसरा धिरडासुद्धा किती छान निघलेला आहे आणि अजिबात चिटकत वगैरे नाही आहे तव्याला. तरी दहा मिनिटात नाश्ता तयार होणारा हा नाश्ता तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. एकदम मऊ लुसलुशीत असे हे घावणे आपले तयार होतात. घावणे किंवा धिरडे तुम्ही याला बोलू शकता. तुम्ही हे चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा दहीसोबतसुद्धा खाऊ शकता.
आणि मुलांनासुद्धा सकाळच्या वेळेत हा पौष्टिक नाश्ता खायला घालू शकता किंवा तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. थंड झाल्यावर सुद्धा ह्याची चव अप्रतिम लागते. तर हा झटपट तयार होणारा नाश्ता, काकडीचा सीझन चालू आहे आणि तुम्हाला ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. झटपट काकडीचं धिरडं किंवा घावण.